पप्पाने आणली माझ्यासाठी पाणीपुरी.
तर कृष्णासाठी मी आणलेली आहे पाणीपुरी, कारण कृष्णा सकाळपासून हात घेऊन बसला होता. त्याला विचारलं काय खायचं तर तो म्हणला पाणीपुरी. पिहू तुला खायचं पाणीपुरी? पाणीपुरी खायची? चल घ्या.
पाणी करा पातेलं लागलं.
आम्ही पुऱ्या वेगळ्या आणल्यात आणि पाणी करण्यासाठी अशा पुड्या पण वेगळ्या आणल्यात. हे बघा, अरे एकच पुडी आणली बरं. ती खट्टा मिठा एकच पुडी आणली लागा, ह्यात गोड एवढं एकच होय.
नाही दुसरं एकच होत आहे.
अरे दोन दोन आणायचं असं काय.
डब्बाच मागायचा ना त्याच्याकडनं डब्बा.
बरं ठीक आहे, तर चला आता ही एक पुडी आणली बघा अशी आहे. आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये.
बाबा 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 एवढी शात काय होणार, डब्बाच आणायला पाहिजे.
किती लिटर पाणी टाकायचं यात? काय अरे एवढ्याशात काय एवढ्या दोन दोन पुड्या. काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते मुके, काय म्हणते?
फोडून दे म्हणते काय?
दिलं पण ते
फोडून दे म्हणते, फोडून दे.
नव्हे. हा, चल बरं ठीक आहे, पाणी मिक्स कर ह्याच्यामध्ये.
पुढं का
त्याच्यावर लिहिले का किती पाणी मिक्स करायचं? यो कसलं पाणी.
हे काय चिचच आणि ते सगळं मिक्सच आहे, चीज पण आहे ह्याच्यात.
अरे हा पण ते खट्टा पाणी पण आणि तू दोन पुड्या आणायच्या असत्या ना, पण दोन आणायचे असतात ना, एकच का नाही आणली?
खटा मिठा येऊ.
एकच आणले.
इतकं कुठं खायचोय आपण?
हा हे पोरं बघितली का कसे बघत आहेत?
आपण पण टाकते त्याच्यात.
हा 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 बस आहे बस, पण हे लागायचं नाही, गोड लागायचं नाही. हॅलो ओके का?
पाणी कोण टाकतं?
कसं झालंय? होय रे कृष्णा, यू झाले का रे पाणीपुरी?
गांधारी
कांदा आणखी कापून, कांदा आणखी का कापून जा की. हा
<laughs> निस्ता कांदा थोडी.
जा कांदाच आण फक्त कापून जा.
पुढे फोड फोड.
थांबाय थांब, फोडतो मी कृष्णा, भांडण करू नका रे.
करू.
तर आता विषय असा आहे मित्रांनो, आम्हाला फक्त पुऱ्या आणि एवढं पाणी, एवढ्यातच आमची पाणीपुरी होती. बघू गोड लागले तर लागले, नाही तर मग बाहेर जाऊन खाऊ आपण. ओके.
ओके चांगली का? ओ
पिवळे खाली सांडत येतो.
वाव.
खा, कस लागतंय सांग.
थांब थांब.
थांब थांब देतो एवढ्या. हा खा की लवकर कृष्णा. कसं लागतंय? मस्त आहे ना? कसं लागतंय पिवळ्या? अरे पाणी पडलं. कसं लागतंय? खा लवकर, भांडणं करू नका.
कॅमेरा.
आ काय
आता त्याला शेव बी लागते. कांदा आणलाय.
मम्मी.
अहो, त्याच्याकडनं हाताला धरा या ना, त्याच्याकडे दिलाय तुम्ही कॅमेरा.
पाणीपुरी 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 खावा.
आपला कांदा पण आला. तुझा झाला का गो?
काढती दाण्याला.
मग बाबू कसं खातय? कसं लागते पिवळ्या? ए पिवळ्या, कशी लागते?
पिऊ.
याव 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 याव.
हे असं घ्यायचं, असं तोंडात टाकायचं.
कर तुकडा, चल. पिवळी खाते या. फोड, फोडा, दाबून फोड, दाबून फोड.
हो, असं घ्यायचं, असं फोडायचं.
दे तिला फोडून, चल.
क्रिकेट ही पण
फोड के दे तिला हातात. अर, तू तर बोगाच केली लागा. थांब ग सोन्या.
नाही, असं नाही लागतंय बरं.
हो, असं.
धर धर पिवळ्या, तुला हे करून देतो पाणी. 11 11 11 11 11 11 11.
तोंडाला.
काय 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 खा की, तू खा की.
ह्याच्यातच पाडशील माग सर. खा खा खा, पाणी सांडल, पाणी सांडल. पी लवकर, पी लवकर. बुडवते हळूच.
पिऊ.
P P P P P P लवकर, पी लवकर.
पिऊ.
पिवड्या, पिकी लवकर, पाणी सांडते का?
हे पाणी गेलं. तो असं घेतलं, असं टाकायचं.
पिवड्या, पिकी लवकर.
हो असं, हो असं.
व्हिडिओ काढू नका म्हणते.
माझे हो, हो, या पिऊ. असं असं घ्यायचं, असं तू.
कृष्णा, तू ग बस, तिला खाऊ दे. खा खा बाबू. नाही काढा तुझा व्हिडिओ.
तोच
दादाला काढ. नाही, एवढा का राग येतोय?
नाही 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 काढ. मग खा, खावा.
तुझी काय गरज होती मनाची व्हिडिओ काढू नका तिला. हा, खा बाबू का. बंद केलं मी, बंद केलं, बंद केलं. हा हा, बंद केलं. हा,
तो खाली ठेवला, गेलं बंद, खावा.
बंद केलं.
हळू.
ए पूजा, तुला समजतं का? हा, बंद कर,
माझं घेत लोक माझं
बंद कर.
बंद करा.
हम्म. हम्म.
केलं बंद, केलं, केलं बंद मी.
बंद केलंय, बंद केलंय.
तुझं नाही घेत कृष्णाचा घेतो मी.
ओ बंद करा की, खाऊ दे का तरी करता तिला.
कृष्णा शूट करतोय. कृष्णा बोल.
काय बोलू?
काय म्हणतो कृष्णा, काय चाललंय तुझं?
काय नाही.
उठूनच आले.
जाऊ जाऊ अशी.
गेलं पळून.
आ!
का झालं का कृष्णा तुझं खाऊन झालं? तो पिऊ तर तिकडे जाऊन बसली. तुझ्याकडे कॅमेरा फिरवलं की रडते.
रडती
ये की ए, रडू नको गं. ये खायला ये ये बाबू.
बाय कसं रडते बाय.
हा.
तो पप्पा शूटिंग काढतात तो तुझ्याकडे धरलंय. बघ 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 तो.
नाही रडत माझं बाबू. हाय कर कॅमेरा, चल.
तो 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 तुझ्याकडे आणलं तो.
नाही नाही रडत. नाही रडत माझं पिलू, चल.
अयो. तो बघ बघ बघ.
दळण करू लागते म्हणा मम्मीला म्हण.